सासूबाई तोडतात पावटा आणि मी उपटते भाजी नेण्यासाठी. तसं आता पुढं गेली, फुलं फुलं लागले त्याला पण. आता आलोय वावरात पावट्याच्या शेंगा न्यायला. पुढे आहे ती मका आहे. न्यायला असेल. आलेलं कोण दिसलं नाही पण. मकातलं नाही तिथे का? भांगालेलं का कोळापलेलं? सासुबाई तोडतात पावटा आणि मी उपटते भाजी नेण्यासाठी. तसं आता पुढं गेली, फुलं फुलं लागले त्याला पण. चांगली चांगली नेते मी. चप्पल घेऊन आलेली या, सगळी चिखलानं भरली चप्पल. तर चला आता भाजी घेतली थोडीफार, एवढी घेतली आहे. त्यात थोडी कोथिंबीर पण घेतली आणि शापूची भाजी. आता चला जाते. हातात घ्यावं लागणार आहे. घम्याला आणलं होतं पण त्या गेल्या पुढं आणि मी राहिली मागं. पाक घरापर्यंत पोहोचले तिकडं बघा, चिंचपर्यंत आणि तिकडं ऊसापर्यंत मका करून टाकले. इकडं पावटा आणि मध्ये असंच काय बी करायला ठेवलेलं, तिथं लावली मेथी आणि इकडे मिरच्या लावल्या. त्या वांग्याची रोपं आणायची ती, तर काय माहिती कधी आणते ती कधी नाही. मिरच्या लागायला लागल्या त्या, आत्ताशी फुलं आली ती त्याला. आणि हे आमचं वावर आहे. तुम्ही म्हणता ना तुला शेती आहे का, तर आहे की शेती. जाते मी. माझी सासूबाई सासूबाई वाट बघत बसले ते माझ्या तिथं, माझ्याकडेच बघते ते. मग त्याला कोणासंग बोलती. जाते आता. जवळच आहे आम्ही, म्हणजे रानातच राहतो, त्यामुळं लय लांब येण्याचा काही विषय नसतो. इथं घर 5 मिनिटाचा पण रस्ता नाही रानात यायला, म्हणजे 1 मिनिटच लागतो रानात यायला. पुढे गेलं त्यांनी ते पत्र्याचं शेड दिसत असेल ना, तिथं तर घर आहे. शेंगा काय पावट्याच्या गावाला नाही, त्या हाय त्या घेवड्या शेंगा, त्या तोडून ठेवल्या, त्या घरी नेऊन घेवडा उपटून ठेवला आहे. त्या तोडल्या त्या, त्याच घेऊन जायच्या. इथं भुईमुग केला होता एवढा वापा, त्या पण शेंगा न्यायला ठेवल्या त्या. किती भारी वाटतं ना. चप्पलचा अवतार काय झालाय माझ्या.
आमच्या पण शेवग्याला शेंगा लागायला लागल्या त्या, पण मध्ये लागल्या होत्या, पण आम्ही आलो आणि घेऊनच नाही गेलो. रात्री आलो बड्डेला फक्त, ह्यांचा बड्डे होता तेव्हा, आणि सकाळी तर गेलो. किती अंतर आहे रानात यायला. हे चिंच झाडे आम्ही ना उन्हाळ्यात इथं बसायचो. बसायचो म्हणजे अंथरूण टाकून, तुम्हाला माहीत असेल इथंच मी कधी कधी लाईव्हला यायची. लई गार सावली पडते, किती भारी वाटते ना. आणि हा आहे कढीपत्ता, मला कढीपत्ता पण घ्यायचा आता, घेते लागलीस. हे येतं तर पण कधी ना काय आणायला सांगितलं का आणत नाही, तर मग राहू दे मी नाही जाणार. आताच बघा शेड तर तुम्हाला दिसतं इथनं किती अंतर आहे, इथं यायचं फक्त कढीपत्ता. तर सोनू असायची तर कधी कधी स्वयंपाक मी करायला लागले ना स्वयंपाक, सोनू तिथनं यायची इथं न्यायला कढीपत्ता, आणि हे नाही येत तर तोडते ह्याला आणि जाते. तर हे पण आलं तर आता भेंड्या घ्यायच्या आहेत त्या, पावटं पण घावलं नव्हतं सासूबाईंना, तर आता आम्ही थोडंसं पावटं पण बघतो मध्ये जाऊन. हाय ते की भेंड्या थोड्या थोड्या बाळापुरते तरी घावतेल्या, आणि मोठ्या येते या. ती गेली की गम्याला आणायला, सारखं ठेवावं लागतं इथे तिथं. आणि ना चिखल असल्यामुळं त्या भाजीला आधीच माती माती झाली, सगळ्या जागेवर ठेवावं लागतंय. अजून इथंच आहे बाया, बघा किती जवळ आहे. कुठं गेलं हे घर आणि हे रान, असं काम आहे. लहानपणी स्वेटर घालून ताल मारायचा चाललाय. आणि हे आंब्याचं झाड आहे, ह्यावेळेस आंबा आला होता पण आम्हीच नव्हतो आलो, लय आंबा आलो होता. आणि इकडे मी घेऊन जाते.
मम्मी जाऊ का तिकडं सोनीकडं?
जा दीदी म्हणायचं. ए हां
दीदी जा.
नावानं नाही हाक मारायचं. अडचणीत शिरायचं नाही फक्त अडचणीत. आता हे सामान टाकते जे मी काय आणलंय ते. येऊ वय नको का हो? मग नको यायला आज शिराय. भेंड्या पण घ्यायचाल का ह्या हाय ते तेवढ्या भेंड्या पण घ्यायचाल का हाय ते तेवढ्या? नाही मी घेतले गम्याला, घ्या. नाही शिरत आधीच माझ्या चपल्या सगळ्या चिखल्यानं राडा रपाटा झालाय त्याचा. कुठं तिकडं नाही भेंड्या, मिरच्या इथे, कोथमीर आहे. कोथमीर नाही, कोथमीर नेली दाजीनी सगळी. फुलं लागली ते आत्ताशी. पहिल्या मिरच्या रोटरून टाकल्या. किती भारी वाटतंय. हे काय त्या समोर कवळ्याच असते त्या. हां मग त्यातल्या कवळ्या कवळ्या बघून घ्या की, चांगलं लागतं त्या. घ्या की मग.
तर चला आता जायासाठी पिशवी भरली. इकडं काय माळवं आणलेलं ती भरायचं. बाकी कपाट बिकाट बिपाट सगळं लावून झाले. सूप उलटं ठेवलं या.
तो ठेवलेस.
कुठलं नाही, कपी नाही नेलं आत. दुसरा बॉक्स कुठं ठेवला त्या वाट्यांचा?
ते काय तिथं?
इथंच आहे वे.
हो.
नको आत ठेवायला येईल काच फुट. तर आता अगरबत्ती लावायची चालली आहे. पेट ना.
बोल नाही ते बरोबर आहे.
भिजलंय ना ते, आता किती दिवस राहणार मग, इस्तय लगेच. तर सगळ्यात आधी आणलेला आम्ही स्वामींचा फोटो होता आणि इथंच लावला होता. आता त्याला कुठं लावायला जागा नाही म्हणून आम्ही इथंच ठेवला. त्याला देवा लावतो अगरबत्तीला, तर देवा नाही आहे आणि ठेवायला जागा नाही, कारण मी तिथं माझं छोटंसं असं देवघर केलं होतं, पण आता नाही. भिजवा भिजवा. वर आहेत गणपती बाप्पा. एवढेच दोन फोटो आहेत आमच्या लग्नात भेटलेले. भरपूर सारे फ्रेम आहेत पण ते तिकडे आहेत त्या. आणि हो, TV होती का नाही ती तिकडे देऊन टाकली आम्ही सासऱ्यांना. नाही का सोनू आता म्हणत होती की रडली होती की TV आणायचे आणायचे, पण ती सारखं म्हणायचं आम्हाला द्या आम्हाला द्या. मग आता तिली तिकडे TV असं पण वापरण्यात असेल जेवढी वस्तू तेवढी नीट राहते. तिचं चाललंय बाहेर खेळायचं. हा किती भारी वाटलं अगरबत्ती लावल्यानंतर ना. नेला होता शर्ट घरात बांधते तर हितला नेला होता या बाहेरचा. लावतं की आता मामा कधी यायचं?
यायचं नाही तर 500 हातात मिळालं.
मग तेच की, तो परत अंधारात बसावं लागल.
हो तर नाही काय करत गॅसवर तर.
तरी पण बाहेरचं उजेड असल्यावर दिसतं.
दिसतं कोण तिकडं.
आलं तर घरात तर भिजशील की. पाया पडू.
टिप काय लागलं?
पाया पडू का?
पड बा, पड.
घेऊ का पिशव्या घरात?
अरे यार पाऊस आला या.
पाऊस इतका लागतोय ना की बासच. हे बघा, पावसात जायला लागतंय. उभं राहिलोय थोड्या वेळ आता इथं भंगारवाल्याच्या दुकानापाशी. तिथनं आलो आणि डबल पाऊस सुरू झाला. आता दुसरा स्टॉप घेतला आम्ही, दुसऱ्या जागेवर थांबलो. 5 मिनटं झाले असेल पुढं आलो आणि लगेच पावसाला सुरुवात झाला. गार लागायला लागले अशा. सगळं भिजलं, ही सगळं भिजलंय. लय जोर धरलाय पावसानं, गार लागायला लागले सोनूला. पिशवीतले कपडे पण सगळे भिजले ते, जर तिला घातलं असतं दुसरी तरी.
गेला आणि आम्ही थांबलो इथं पावसात. सोनूला माझं जर्किंग घातलंय. सगळा कालवा कालवा चाललाय. किती उशीर गेलं तर या. त्यांचं ऑफिस आहे इथं. आताच घरी आलो, कपडे चेंज केली, अक्षरशः भिजत आलोय. 3-4 स्टॉप झाला आमचं थांबायचं. पाऊस काय उघडं नाही. म्हणलं जाऊ दे, होईल ते होईल एकदाशीच, कारण ऑलरेडी आता इथं थांबलो या आणि आता थोडंसं उघडलंय म्हणून पुढे गेलो तर जास्त पर्यंत आम्ही भिजलेलोच, म्हणजे पूर्ण भिजलेलोच. फक्त सोनूची काळजी होती की आताच कुठंतरी ती बरी झाली, आम्ही तर आजारीच आहे, माझ्यात काहीच बदलच नाही <coughs> म्हणूनसाठी येस पण 3-4 वेळा चार चार ठिकाणी थांबलो असेल, पण पाऊस काय उघडला नाही. आता म्हणलं नको, भिजू देत, काय व्हायचंय ते होऊ देत. पिशव्या पिशव्या घेतल्या डोक्याला बांधायला, बांधली पण नाही, त्यात मोबाईल ठेवलं आणि आलो, पोचलोय घरी. कपड्याचा धिंगाणा पडलाय. आता स्वयंपाक करायचे आहेत, घरातला राडा पण आहे. किती वाजलेत आम्हाला यायला? 7:30, 7:30 वाजले. तर आम्ही निघलो असेल 5ला. येस्तोपर्यंत एवढा टायमिंग झाला आहे आम्हाला. 5, 6, 7, 7:30. तर चला, कसं वाटलं आजचा ब्लॉग कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. उद्या उद्या भेटू एका नवीन व्हिडिओसोबत.
बाय.
तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा. Bye bye. आणि गावाकडचे ब्लॉग छान असतात की नाही हे पण सांगा. काय करू, जाऊ गावाकडे राहायला, काय राहावं इथंच, सांगा कमेंट करून. तर चला, बाय.